थाळी बघता क्षणीच प्रश्न पडलेला असेल की ही भाजी नेमकी कोणती आहे. तुम्हाला तर वाटत असेल की ही भाजी वाटाण्याचीच आहे, पण नाही, ही भाजी वेगळी आहे. अगदी त्याचप्रमाणे दिसणारी पण सीझनेबल असणारी ही भाजी आहे. ज्या वेळेला थंडीच्या दिवसात तुरीच्या शेंगा मार्केटमध्ये किंवा गावाकडे खूप प्रमाणात येतात, त्यावेळेला तुरीच्या दाण्यापासून अनेक वेगवेगळ्या रेसिपी केल्या जातात. पण मी ही आज वेगळी, अनोखी, चमचमीत, चटपटीत असणारी भाजी बनवलेली आहे. खायला तर खूपच मस्त आहे. अगदी पोळीसोबत, भाकरीसोबत, पावसोबत आपण ही भाजी खाऊ शकतो. इतकी मस्त ही लागणारी भाजी तयार होते. तर चला सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नमस्कार, Manju's Art and recipe मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तुरीची जी हिरवीगार शेंग असते त्यामध्ये ज्यावेळेला भरीव असा या पद्धतीनुसार दाणा भरलेला असतो, अशाच तुरीच्या शेंगा आपल्याला घेऊन हे दाणे काढून घ्यायचे आहे. हे बघा, यानुसार मी दाणे तुरीचे काढून घेतलेले आहे. याच दाण्यापासून चमचमीत मस्त अशी रेस्टॉरंटच्या भाज्याला देखील मागे टाकील अशी ही भाजी आपली बनते. तर चला सुरुवात करूया. अशीच रेसिपी तुम्हाला जर करायची असेल तर कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया. आजच्या रेसिपीला लागणारे साहित्य आपण पूर्ण बघणार आहे. मी खोबरं किसून घेतलेलं आहे. 2 ते 3 चमचे खसखस, 1 वाटी खोबरं, 2-3 लवंग, दालचिनी, मसाला विलायची, विलायची, लसूण आणि 5 ते 6 कांदा, 1 टोमॅटो. यानुसार आपण याची ग्रेव्ही बनवून मस्त असा मसाला तयार करणार आहे. सुरुवातीला आपण हे दाणे स्वच्छ असे धुवून घेणार आहे. मी एक कढाई घेतली. कढाईमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकलेले आहे. तेल टाकल्यानंतर आपण जे स्वच्छ धुतलेले दाणे आहे ते मस्त असे आपण यामध्ये परतून घेणार आहे. यानुसार दाणे अजूनच आपले परतून घेतल्यानंतर मऊसूत मस्त असे तयार होते. यानुसार मी पूर्ण दाणे परतून घेत आहे. दाणे परतूस तर आपण कांदे कट करून घेऊया. यानुसार मी सर्व कांदे कट करून घेत आहे. कांदे टोमॅटो मोठ्या साईजचेच मी कट करत आहे. यानुसार आपले कांदे टोमॅटो कट झालेले आहे. आता आपण एक मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण आणि कांदा बारीक असा प्लेन करून घेणार आहे. याचं वाटण मस्त प्लेन असं तयार करणार आहे. मिक्सरमधून बारीक वाटण काढल्यानंतर हे बघा, या पद्धतीनुसार आपलं वाटण तयार होतं. हे बघा, मस्त असं आपलं वाटण तयार झालेलं आहे. मसाला काढेपर्यंत आपले दाणे मस्त असे परतलेले आहे. या पद्धतीनुसार दाणे परतल्यानंतर आपल्याला एका बाउलमध्ये ते दाणे पुन्हा काढून घ्यायचे आहे. जी आपण कांदा लसणाची पेस्ट केलेली होती ती मी एका वाटीत काढून घेत आहे.
आता जे आपण खोबरं घेतलं होतं ते घेणार आहे. एक पॅन ठेवणार आहे. पॅनवरती सुरुवातीला थोडंसं तेल घालणार आहे. त्यानंतर जे आपण खडे मसाले घेतलेले आहे ते सुरुवातीला घालून घेऊया. म्हणजे तडतडून आपले खडे मसाले निघले की आपण त्यावरती एक वाटी खोबरं व जी आपली खसखस आहे हे तिन्ही साहित्य एकत्र करून मस्त असं खरपूस भाजून घेणार आहे. अगदी कमी वेळेत हे साहित्य आपलं भाजलं जातं, पण या साहित्यामुळे आपल्या भाजीला टेस्ट खूपच मस्त येते. यानुसार खोबरं भाजलं की आपण मसाला काढून घेणार आहे. एका बाउलमध्ये हा पूर्ण मसाला मी काढून मिक्सरमधून बारीक असा ज्याप्रमाणे आपण लसूण कांद्याची पेस्ट फिरवून बारीक केली त्यानुसारच हे मिश्रण पण आपल्याला प्लेन करायचं आहे. हे मिश्रण अगदी थोडेसे फिरवून त्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे आणि पुन्हा मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. हे बघा, यानुसार आपलं मिश्रण प्लेन झालेलं पाहिजे. आता आपण एका वाटीमध्ये हे मिश्रण पण काढून घेऊया. टोमॅटो घेऊन टोमॅटोची पण आपण प्युरी बनवणार आहे. यानुसार आपण टोमॅटोची प्युरी बनवणार आहेत. हे बघा, टोमॅटोची प्युरी यानुसार बनवली की आपली भाजी मस्त लागते.
मस्त चटपटीत स्पायसी असणारी आजची आपल्याला भाजी बनवायची आहे, त्यामुळे टोमॅटोचे प्रमाण मी एकच वापरलेलं आहे. आता मी एक पॅन घेतलेला आहे, त्या पॅनमध्ये मी तेल टाकत आहे. आजच्या भाजीमध्ये मी चमचमीत भाजी बनवणार आहे, त्यामुळे तेलाचे प्रमाण थोडेसे मी जास्तीचे घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकतात. त्यानंतर 1 चमचा मोहरी,
1 चमचा जिरं, जे आपण लसूण आणि कांद्याची पेस्ट केलेली आहे ही सुरुवातीला टाकून मस्त लाल कलर येईन तोपर्यंत परतून घेणार आहे. कंटिन्यू हलवत राहून आपण हे मिश्रण मस्त असं मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर आपण जी खोबरं आणि खसखसची जी पेस्ट तयार केलेली होती ती घेणार आहे. ती पण ह्या मसाल्यात खरपूस अशी परतून घेणार आहे. हा मसाला परतल्यानंतर जी आपण टोमॅटो प्युरी केलेली आहे ती पण घालणार आहे. हे सर्व मसाले आपण मस्त मिक्स करून मस्त असे परतून देणार आहे. यानुसार मसाला परतल्यानंतर त्यामध्ये आपण 1 चमचा हळद, 2 चमचे मी लाल तिखट घालणार आहे, कारण की आज आपण मस्त अशी तरीदार भाजी बनवणार आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जादा करू शकता. त्यानंतर 2 चमचे मी काळा मसाला वापरणार आहे. काळा मसाल्यानंतर आपण कांदा लसूण मसाला पण 2 चमचे टाकणार आहे. यामुळे भाजीला मस्त अशी टेस्ट लागते. तुम्ही गरम मसाला पण वापरू शकतात. हे सर्व मसाले टाकल्यानंतर आपण हे मिश्रण तेल सुटेपर्यंत मस्त असं मिक्स करून परतून घेणार आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर त्यामध्ये घालणार आहे व पुन्हा मसाला थोडासा परतून घेणार आहे. अगदी तेल सुटेपर्यंत मस्त मसाला आपल्याला हा परतून घ्यायचा आहे.
आता जे आपण दाणे फ्राय करून एकदम मऊसूत तयार करून घेतले होते ते या मसाल्यामध्ये आपण टाकणार आहे व हे मसाला व दाणे मस्त असं हे मिश्रण मिक्स करून घेणार आहे. यानुसार पूर्ण मसाला मिक्स झाल्यानंतर भाजी एकदम मस्त अशी तयार होते ती. तुम्हाला जर सुकी भाजी जर आवडत असेल
तर त्यामध्ये मीठ टाकून तुम्ही या पद्धतीनुसार पण ही भाजी खाऊ शकता, खूप टेस्टी लागते. पण मी आज ग्रेव्ही मसाला टाईप भाजी बनवत आहे, त्यामुळे मी थोडेसे पाणी घालून त्यावरती एक झाकण ठेवून त्याला मऊसूत असं शिजवून घेणार आहे. यानुसार आपण झाकण ठेवलं की भाजीला मस्त असा तरंग येतो.
मऊसूत शिजलेली तरंग आलेली आजची आपली भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. तुम्हाला भाजीची ग्रेव्ही घट्ट पातळ ज्याप्रमाणे आवडते तुम्ही त्याप्रमाणे करू शकतात, पण थोडीशी घट्ट ग्रेव्हीतच ही भाजी मस्त लागते. कमी साहित्यात बनणारी, चविष्ट असणारी, चमचमीत असणारी आजची सीझननुसार तुरीच्या दाण्याची भाजी मी केलेली आहे. तुम्ही पण एकदा ही भाजी नक्की करा व तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा. तर चला चमचमीत अशी आजची आपली थाळी तयार करूया. तुम्हाला थाळीसोबत भाकर, पोळी जे काय आवडत असेल ते तुम्ही थाळीमध्ये घेऊ शकतात. मी आज पोळी घेतलेली आहे.
भाजी पोळीसोबत थोडासा कांदा, काकडी, गाजर हे सलाड असलं की अजूनच भाजी टेस्टी लागते. भाजीवरून थोडीशी मी आता कोथिंबीर टाकून घेत आहे.
यानुसार थाळी तयार झाल्यानंतर तर पटकन खावीशी वाटते. मी खाऊन बघत आहे. खूपच मस्त अशी आजची आपली भाजी झालेली आहे. तुम्ही पण नक्की करा, खा. Thank you.